नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कॉल मेसेजेस केलेले होते की सर, नेमका पेन कोणता वापरायचा स्पर्धा परीक्षेसाठी आणि answer key लिहित असताना ती कशा पद्धतीने लिहायची. आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ही गोष्ट सांगितलेली आहे, परंतु पहिल्यांदा आपण काय करूया की पेन कोणत्या पद्धतीचा वापरायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर मग इथं जे समोर तुमच्या प्रश्न उत्तरपत्रिका दिसत आहे, या उत्तरपत्रिकेवरती कशा पद्धतीने गोल करायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्याकडे पेन असतात. काही विद्यार्थी अशा पद्धतीचा पेन घेतात, तर जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत ते मात्र या पद्धतीचा पेन घेतात. आता यामध्ये दोन्हींच्या मध्ये काय फरक आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, हा जर या दोन पेनांची जर तुलना तुम्ही केली तर या पेनाचं जे टोक आहे बघा, या पेनाचं जे इथे तुम्हाला टोक दिसते हे टोक अतिशय लहान आहे आणि इथलं जे टोक आहे या पेनाचं तुम्हाला दिसत असेल हे टोक थोडंसं तुलनेने मोठं आहे. मग काय होतं की या पेनाने जर तुम्ही गोल करायला गेला, ते आपण प्रात्यक्षिकमध्ये आता बघूया. या पेनाने जर तुम्ही गोल करायला गेला तर गोल करण्यासाठी खूप वेळ लागतो, परंतु या जर पेनाने तुम्ही गोल केला तर तुमचा परीक्षेतला वेळ वाचतो, गोल लवकर होतो आणि तो वेळ तुम्हाला पुढे एखादं गणित सोडवण्यासाठी किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी उपयोगाला येतो. तर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं की काल आपण बघितलं होतं काय की नेमका तुमचा जो नंबर आहे क्रमांक तो कशा पद्धतीने टाकायचा. समजा तुमचा क्रमांक आहे या ठिकाणी बघा झिरो वीस झिरो चौसष्ट अशा पद्धतीनं तुमचा या ठिकाणी काय आहे क्रमांक आहे. मग इथं जर मित्रांनो झिरो असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, झिरो इथं खाली आहे बघा, इथं खाली आहे. त्यानंतर इथं जर दोन असेल तर या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाला गोल करायचा आहे. इथं झिरो आहे म्हणून पुन्हा या ठिकाणी झिरोला गोल करायचा. इथं सुद्धा झिरो आहे म्हणून या ठिकाणी पुन्हा झिरोला गोल करायचा. इथे सहा आहे तर या ठिकाणी सहा नंबरला गोल करायचा आणि इथं चार असेल तर या ठिकाणी चारला गोल करायचा आहे. आता मित्रांनो एक लक्षात ठेवा, ही एम पी एस सीची उत्तरपत्रिका आहे, याच्यामध्ये झिरो खाली आहे, परंतु काही ठिकाणी झिरो वरूनच सुरुवात होतो. मग झिरो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि शेवटी नऊ असतं. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला बारकाईनं लक्षात घ्यायची आहे की कशा पद्धतीनं हे अंक असणार आहेत. इथं तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. इथं जर तुम्ही लक्ष दिलं आणि जर तुमचा नंबर व्यवस्थित नाही आला तर मात्र तुम्हाला या भरती प्रक्रियेतून बाद व्हावं लागेल. आता दुसरी गोष्ट की काल सुद्धा आपण बघितलेलं आहे आणि आज सुद्धा आपण बघूया की प्रश्नपत्रिकेचे जी उत्तरं आहेत ती कशा पद्धतीने लिहायची आहेत. समजा तुम्ही तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर जर का तुम्हाला वाटलं की तिसऱ्या क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन आहे, तर मग तिसऱ्या तिसरा इथं प्रश्न कुठं आहे बघा, या ठिकाणी तिसरा प्रश्न आहे. मग तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर जर क्रमांक तीन असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर या तिसऱ्या क्रमांकाला गोल करायचा आहे. बघा, तोच जर आपण या पेनाने गोल करायला घेतला मित्रांनो, तर या पेनाने गोल करत असताना तुम्हाला या ठिकाणी वेळ लागण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही काय करायचं, अशा पद्धतीने ज्याची टोक मोठी आहे तो पेन घ्यायचा आहे आणि त्यानंच काय करायचं आहे, अशा पद्धतीचा गोल करायचा आहे. आता गोल करत असताना बघा, मी बरोबर गोल केले आहे. काही विद्यार्थी या ठिकाणी अशा पद्धतीने गोल बाहेर घालवतात, तर असा गोल बाहेर तुम्हाला घालवायचा नाही, तर व्यवस्थितरित्या हा गोल तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. आता दुसरं एक बघूया की आपण सहाव्या प्रश्नाचं उत्तर समजा पर्याय क्रमांक दोन असेल तर आपण काय करायचं, सहाव्या प्रश्नाला यायचं आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की दुसरं उत्तर आहे तर पर्याय क्रमांक दोनला आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की एकदा एकच उत्तर लिहायचं आहे. जर तुम्हाला थोड्या वेळाने वाटलं की सहाव्या क्रमांकाचं उत्तर हे तीन आहे परंतु आपण दोन लिहिलेलं आहे आणि म्हणून परत तुम्ही इथे जर का तिसऱ्या उत्तराला जर का गोल केलं तर हा प्रश्न या ठिकाणी तुमचा चूक धरण्यात येतो, लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं हा प्रश्न तुमचा चूक होतो आणि त्याला गुण मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही उत्तर देत असताना काळजीपूर्वक उत्तर द्यायचं आहे. थोडा वेळ त्याच्यावरती विचार करा आणि योग्य असेल, समजा तुम्हाला वाटलं की सातव्या क्रमांकाचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे तर तुम्ही चारला गोल करायचा आहे, परंतु एकदा इथे गोल केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे कुठेही गोल करता येणार नाही. जर तुम्ही एक पेक्षा अधिक गोल केले तर ते उत्तर चूक असणार आहे. तर आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल. दुसरी गोष्ट की आता पेन जो आहे मोठा, त्याची कंपनी वगैरे तुम्ही बघून घ्या, मी तुम्हाला दाखवतो. जर उपलब्ध नसेल, बघा या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला, अशा पद्धतीचा पेन आहे. वाटल्यास तुम्ही फोटो मारून घेऊ शकता किंवा ही कंपनीसुद्धा आहे बघा, बघू शकता इथं अशा पद्धतीचा पेन आहे. नसेल तर तुम्ही जर स्टेशनरीमध्ये गेला आणि त्या ठिकाणी जर तुम्ही सांगितलं की आम्हाला मोठ्या साईजचा बॉलपेन पाहिजे आहे स्पर्धा परीक्षेसाठी, तरीसुद्धा तो तुम्हाला या ठिकाणी देण्यात येईल. परंतु एक लक्षात ठेवा, जर अशा पद्धतीचा छोटा पेन घेतला तर तुम्हाला खूप वेळ लागतो पेपर सोडवायला आणि तुमचा जर वेळ वाचायचा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचे मोठे बॉलपेन वापरायचे आहेत आणि हा बॉलपेन काळाच असणं आवश्यक आहे. आणि सर्व मित्रांना विनंती आहे की अशा पद्धतीचा एकच बॉलपेन घेऊन जाण्यापेक्षा तुमच्याकडे दोन बॉलपेन असतील तर उत्तम आहे. दहा रुपयाला एक पेन मिळतो, वीस रुपयाचे तुम्ही दोन पेन घ्या आणि तुम्ही परीक्षेला जा. तर एवढीच माहिती होती. आता तुमचा सगळं सर्वांचा प्रश्न मिटला असेल. तुम्हाला प्रश्नपत्रिका दिल्यानंतर उत्तरपत्रिका कशी सोडवायची हे सुद्धा कळालं असेल. फक्त एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे की काही ठिकाणी वरती झिरो असेल आणि शेवटी नऊ असेल तर काही ठिकाणी वरती नऊ असेल आणि खाली झिरो असेल, किंवा इथं खाली वर एक दिलेला आहे आणि खाली म्हणजे यांनी काय केलेलं आहे, एकपासून सुरुवात करून शेवटी झिरो लिहिलेला आहे. पण काही ठिकाणी काय होतं की झिरो लिहून मग खाली नऊपर्यंत सुरुवात केलेली असते. तर हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं लक्षात घ्यायचं आहे. तुमच्या उत्तरपत्रिकेवरती कसे कसे क्रमांक आहेत हे बघायचे आणि मग त्यानंतरच तुम्ही काय करायचं आहे ते लिहायचं आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.